नमस्कार, मी मोहम्मद पठाण, शहर सोलापूर जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष. आज एक 2 तासापूर्वी एक मयत व्यक्ती, अनोळखी व्यक्ती हा रस्त्याच्या कडेला पडलेला आहे. तर साधारणतः 2 तासापूर्वी मी 108ला कॉल केला, 10:33ला कॉल दिला. तर 2 तासापासून 10:33वाले म्हणतात की 108वाल्याला कॉल द्या, 108वाले म्हणतात की 10:33ला कॉल द्या. तर या दोघांच्या मध्ये मला अद्याप 2 तासापासून कुठलीही अॅम्बुलन्स अवेलेबल झालेली नाही आहे. मी सध्या ही डेड बॉडी घेऊन रस्त्यावरती आहे. मला पोलीस प्रशासनातून सुद्धा सहकार्य मिळाले आहेत. माननीय PSI Ghodke साहेबने सुद्धा लोकेशनला आलेले आहेत. त्यांनी सुद्धा कॉल केला तर त्यांना सुद्धा रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे. तर या 108वाल्यांचा आणि हलगर्जीपणा कोण सहन करायचा जनतेने? तर या हरामखोर लोकांसाठी पहिल्यांदा धडा शिकवला पाहिजे. 108वाल्यांची एवढी हलगर्जीपणा, एवढा माजुरीपणा यांचा चालला आहे, तर ह्यांच्याकडे लक्ष देणारा कोण आहे? 108ची इन्चार्ज आहे, आपल्याला याचा अगोदर सुद्धा मी कल्पना दिली की रात्री 1:30 वाजता एक गरोदर महिलेचा कॉल दिला, अॅम्बुलन्स मला मिळाली नव्हती. तर ही डेड बॉडी 3 तास झाले मी हायवेवरती आहे. तर मला वेळ प्रसंग असा नका की हे डेड बॉडी घेऊन आपल्या कार्यालयात बसायला सुद्धा आम्ही घाबरणार नाही. तर जनतेला सुद्धा माझी विनंती आहे की साधारणतः जसे हादसे होते, घटना होते, तर कृपया आपण आपली स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.